पोलीस निवासी इमारत अचलपूर. बच्चू कडू हे नाव आता अचलपूर मतदारसंघापुरतं मर्यादित न राहता आता ते maharashtra राज्याचं नेतृत्व झालं आहे. तळागाळातील जनतेच्या समस्यांची जाण असणारं एक असामान्य नेतृत्व म्हणजे आपले बच्चू भाऊ. समाजाच्या विकासात्मक भावनेनं प्रेरित होत बच्चू भाऊंनी अचलपूर मतदारसंघात विकास कामांचा तडाखा लावत अचलपूर शहर व मतदारसंघाचा चेहरा मोहराच बदलून टाकला. ही सर्व कामं करत असतानाच एक मोठी समस्या जाणवत होती, ती बाहेर गावावरून कर्तव्य बजावण्यासाठी आलेल्या पोलिसांच्या राहण्याची सोय उपलब्ध नव्हती. पोलीस क्वार्टर नसल्यानं स्वतःच्या जवळचे पैसे खर्च करून राहण्याची सोय करावी लागत होती. ही समस्या बच्चू भाऊंच्या अचूक लक्षात आली आणि बच्चू भाऊंनी याविषयक संबंधित प्रशासनाकडून माहिती घेत पाठपुरावा केला. बच्चू भाऊंची कार्यतत्परता आणि प्रशासनावर असणारी मजबूत पकड याच कार्यकौशल्यामुळं आणि पाठपुराव्यातील सातत्यामुळंच हा प्रश्न मार्गी लागला. बच्चू भाऊंनी शासन स्तरावर प्रयत्न केले, त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं. अचलपूर पोलीस स्टेशन इमारत आणि पोलीस कर्मचारी निवासस्थान इमारत बांधकामासाठी बच्चू भाऊंमुळे बावीस कोटी रुपये निधी मंजूर झाला. अचलपूर येथे पोलिसांची होणारी गैरसोय दूर करणं हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून उभारणी झाली ती पोलीस निवासी इमारतीची. अद्ययावत सोयी सुविधांनी सुसज्ज असणाऱ्या या इमारतीमध्ये राहण्याची ऐसपैस अशी सोय आहे. यासोबतच निवासासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गरजेच्या गोष्टींचा समावेश या इमारतीमध्ये केला गेला आहे. यासोबतच आपल्या सुविधांसाठी तत्पर असणाऱ्या पोलिसांना सुद्धा सुविधा मिळावी हाच बच्चू भाऊंचा यामागचा मुख्य उद्देश होता. आता सद्यस्थितीला ही इमारत बाहेर गावाहून बंदोबस्तासाठी येणाऱ्या पोलिसांसाठी खूप उपयुक्त ठरत आहे आणि यासाठी बच्चू भाऊंचे फार मोठे प्रयत्न आहेत. म्हणूनच असं म्हणतात, जे सगळ्यांचा विचार करतात बच्चू भाऊ त्यांचा विचार करतात.